महाराष्ट्राच्या राजकारणात कालपासून एक मोठी चर्चा रंगली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची अचानक भेट झाली. एकीकडे मनसेच्या कार्यकर्ता मेळाव्यात भाजपवर टीका करणारी राज ठाकरे आणि दुसरीकडे भाजपशी जवळीक वाढते असं संकेत देणारी ही भेट ठरली आहे. ही भेट राजकीय होती की कौटुंबिक होती हा सवालही उपस्थित केला जातोय. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये भाजप आणि मनसेत युती होणार का? अमित ठाकरे यांना राज्यपाल नियुक्त आमदार करण्याचा प्रस्ताव अखेर खरोखरच भाजपकडून आलाय का? चला या सगळ्या गोष्टींबद्दलचा धावता आढावा घेऊया. ही भेट दहा फेब्रुवारी रोजी शिवतीर्थ येथे झाली. विशेष म्हणजे फडणवीस यांचं राज ठाकरे यांच्याकडे जाण्याची पहिलीच वेळ होती. फडणवीस एका कार्यक्रमासाठी शिवाजी पार्कला आले होते आणि अचानकपणे त्यांनी राज ठाकरेंच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. पण एक मुख्यमंत्री सहज कोणाच्या घरी जाऊ शकतो का, याच्यावर काही प्रोटोकॉल असतात आणि त्यामुळे ही भेट अचानक घडली असं मानणं कठीण आहे. ही भेट सुमारे एक तासभर चालली आणि त्यानंतर राजकीय चर्चांना उधाण आलं. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी ही भेट फक्त ब्रेकफास्टसाठी होती असं सांगितलं, पण राजकीय वर्तुळात मात्र ही चर्चा महापालिका निवडणुकीच्या संभाव्य युतीकडे इशारा देणारी मानली जाते. राज आणि भाजप यांचं नातं, जर मागील काही वर्षांचं समीकरण पाहिलं तर राज ठाकरे आणि भाजप यांचं नातं संधीप्रमाणे बदलत गेलेलं दिसतं. लोकसभा दोन हजार एकोणीसला राज ठाकरे यांनी भाजपचा प्रचंड विरोध केला होता आणि मोदी शहा यांच्यावर ताशेरे ओढले होते. विधानसभा दोन हजार एकोणीस यावेळी मात्र या भाजप विरोध कमी झाला, पण मनसेने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला होता. महाविकास आघाडी सरकारच्या काळात भाजपशी पुन्हा जवळीक वाढवताना दिसली. आता हा प्रश्न आहे की मनसे पुन्हा भाजपसोबत जाणार का आणि तसं झालं तर मनसेला त्याचा फायदा होईल का? अमित ठाकरे राज्यपाल नियुक्त आमदारकी मिळणार का? या भेटीनंतर सगळ्यात मोठी चर्चा झाली ती म्हणजे अमित ठाकरे यांना राज्यपाल नियुक्त आमदार करण्याची शक्यता. भाजपकडून अमित ठाकरे यांना विधान परिषदेत प्रवेश देण्याचा प्रस्ताव दिला जाऊ शकतो असे बोललं जात आहे. जर हा निर्णय झाला तर मनसे आणि भाजपमधील संबंध अधिक मजबूत होऊ शकतात. यावर शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी मोठा आरोप केला. त्यांनी म्हटलं, राज ठाकरे यांचा राजकीय प्रभाव संपत चाललाय, त्यामुळेच ते भाजपसोबत जाण्यास देखील तयार आहेत. भाजप आणि मनसे युती शक्यता आणि धोके. जर भाजप आणि मनसेची युती झाली तर त्याचे दोन महत्त्वाचे परिणाम होतील. एक म्हणजे महापालिका निवडणुकीत भाजपला मराठी मतदारसंघामध्ये फायदा होईल, मनसेला पुन्हा एकदा राजकीय व्यासपीठ मिळेल आणि अमित ठाकरेंना मोठी जबाबदारी मिळू शकते. पण या युतीमुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षांना धोका निर्माण होऊ शकतो, कारण भाजपचा मनसेला जवळ करणं म्हणजे महायुतीत तणाव निर्माण करणं असा होऊ शकतो. भाजपचा मनसेकडे वाढता कल का? भाजपनं नेहमीच मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न केलाय. मनसे हा मराठी माणसांच्या हक्कासाठी संघर्ष करणारा पक्ष आहे. भाजपला जर मनसेची साथ मिळाली तर ते अधिकाधिक मराठी मतदारांना आकर्षित करू शकत असल्याचं देखील बोललं जातंय. फडणवीस आणि ठाकरे यांची ही भेट राजकीय होती की कौटुंबिक हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही, पण एक गोष्ट निश्चित आहे, ही भेट महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा ट्विस्ट आणू शकते. अमित ठाकरे आमदार होणार का? मनसे भाजप युती महापालिकेत यशस्वी ठरेल का? आणि या सगळ्यात शिंदे आणि अजित पवार काय भूमिका घेणार याविषयी तुम्हाला काय वाटतं? मनसे भाजपची युती होईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा सिविक मिरर.